थेट जाऊयात, संजय राऊत बोलतायत.
थाने में कल जो इंसिडेंट हुआ था उसमें अभी तक पुलिस ने कोई गिरफ्तारी नहीं की है. MSRDC के बेटे ने अपनी प्रेमिका।
आप जाइए, ये सवाल मुख्यमंत्री से पूछिए, आप जाइए ये सवाल गृह मंत्री से पूछिए, आप जाइए ये सवाल थाने के पुलिस कमिश्नर से पूछिए. अगर आप हमसे पूछते हैं ना ये सवाल, तो आप ये हिम्मत करिए मीडिया ने, मुख्यमंत्री, गृह मंत्री, इस देश के और राज्य के पुलिस कमिश्नर जाकर पूछिए. वो जो भारतीय जनता पार्टी की जो कबूतरे फड़फड़ते हैं ना, ऐसे मुद्दे जब और के होते हैं तो उनसे जाकर पूछिए.
तर संसदेत ज्या पद्धतीने हल्ला झाला होता त्या संदर्भात सखोल चौकशी करावी असं देखील पंतप्रधान म्हणतात, मात्र टीका टिप्पणी करू नये या प्रकरणात असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
आपण आतापर्यंत काय करत होता प्रधानमंत्रीजी? कोणीही टीका टिप्पणी करत नाही, कोणीही नाही, कोणाला गरज पडली नाही. देशाच्या सुरक्षेचा मुद्दा आहे. पण एक लक्षात घ्या, या देशाच्या संसदेमध्ये काही अज्ञात व्यक्ती घुसतात, हल्ला सदृश्य, बॉम्ब टाकला सदृश्य परिस्थिती निर्माण करतात, अराजक माजवतात. मुळात इतकी मोठी सुरक्षा व्यवस्थेला तडे पाडून जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा या संसदेच्या सदस्यांचा अधिकार आहे सरकारला जाब विचारण्याचा. गृहमंत्र्यांनी संसदेमध्ये यायला हवं आणि त्याच्यावर चर्चा करायला पाहिजे. तुम्ही चर्चेपासून का पळ काढता? सांगा ना सत्य काय आहे, ते का घडलं? यामागचं मुख्य कारण बेरोजगारी आणि महागाई, महागाई आणि बेरोजगारी. ही बेरोजगार मुलं वैफल्यग्रस्त होऊन संसदेमध्ये शिरली. ती दहशतवादी आहेत का? अजिबात नाही. त्यांना दहशतवाद विरोधी कायद्याखाली अटक केली. पण या मुलांच्या भावना या विद्रोहाच्या भावना आहेत, त्याच्यामुळे या देशाच्या भावना आहेत. 2 कोटी बेरोजगारांना आपण रोजगार देणार होता, त्याचं काय झालं? ते दिला नाही. त्यातून आलेले फ्रस्ट्रेशन राहुल गांधींनी खरंच तेच सांगितलेलं आहे आणि आम्ही तेच म्हणतोय. मुख्य मुद्दा या देशामध्ये बेरोजगारीचा आहे. रामलल्लाचं फुकट दर्शन घडवून बेरोजगारीचा मुद्दा संपणार नाही, एवढंच मी सांगतो.
तर कर्ज बाजारीमुळे शेतकऱ्यांची आत्महत्या होते असं मोहन भागवत म्हणतात, क्लेशदायक आहे.
सर, तडजोड तुटल्यामुळे.
सरकारवर एक प्रकारे त्यांनी बोलवलं घातलेलं आहे.
मग कर्जबाजारी शेतकरी का होते याच्यावर त्यांनी तोडगा द्यावा. भागवत साहेबांनी, सरसंघ चालकांनी त्यांच्या सरकारला हा तोडगा द्यावा. हा कशा करता या आत्महत्या का होत्या? उद्या धारावीत आत्महत्या होतील अशी परिस्थिती आहे. काल धारावीमध्ये जो मोर्चा निघाला, हा त्याची चेष्टा या राज्याचे मुख्यमंत्री करतात, उपमुख्यमंत्री करतात. तुम्ही कोणाची दलाली करताय? उद्योगपतीची, भांडवलदाराची? काय म्हणताय ते माणसं बाहेरून आली होती का?
होय, प्रधानमंत्री मोदींनी जी चंद्रावरती यान उतरवलेलं आहे ना, त्याच्यामुळे तिकडे ट्रॅफिक सुरू झालं आहे आणि ती सगळी माणसं चंद्रावरून आली होती. पण प्रश्न मुंबईचा होता ना, प्रश्न धारावीचा होता ना. माणसं चंद्रावरून येऊ द्या का मंगळावरून येऊ द्या, माणसं बाहेरून येऊ द्या, या मुख्यमंत्र्यांना काय कळतं का? कोणाची दलाली करतायत ते? ही मुंबई भांडवलदारांपासून वाचवण्यासाठी 106 लोकांनी काय केलंय? हौतात्म्य पत्करलाय आणि पुन्हा पत्करू. एका भांडवलदाराच्या घशात ही मुंबई जात आहे, त्याला का हुंडा म्हणून दिली आहे का मुंबई? ही मुंबई मराठी माणसाची आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतःचं मराठीपण गुंडाळून ठेवलं असेल दिल्लीच्या पायाशी, तसं सांगावं त्यांनी. कालचा मोर्चा इशारा मोर्चा होता. माणसं चंद्रावरून आली, सूर्यावरून आली, मंगळावरून आली, हे प्रश्न विचारण्यापेक्षा त्या माणसांच्या मुखात कोणत्या गर्जना होत्या, त्या होता धारावी बचाव आणि मुंबई वाचवा आणि अडाणीच्या घशातून मुंबई काढा, या काय देशाची मागणी आहे.
मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की मेट्रो कारशेड अशांना विरोध, मेट्रो कारशेडला विरोध
हा? अरे कसला?
शिंदे ने कहा है कि जो कल का जो मोर्चा था वो विकास विरोधी मोर्चा था.
हा बोलिए. SHIVSENA ने कभी भी विकास विरोधी भूमिका नहीं ली, इसलिए ये 50-60 साल से इस मुंबई में औद्योगिक विकास हो गया ना SHIVSENA के होते हुए. SHIVSENA के ट्रेड यूनियन हर जगह पे है. हमने कभी हड़ताल या स्ट्राइक नहीं किया है, क्योंकि विकास की गति रुकती है. ये शिंदे कल बोल रहे थे, उप मुख्यमंत्री, बाहर से लोग आए लाए थे. हाँ, हम चांद से लोग लाए थे. मोदी जी ने ऊपर चांद पर एक छोड़ा है ना आपका यान, तो अब एक ट्रैफिक खुल गया है, तो वहां से लोग आए. लेकिन मुद्दा मुंबई का था ना, धारावी का था. आप किसके दलाली कर रहे हो? एक उद्योगपति की, एक भांडवलदार की? हाँ.
सर, मोदी ने कहा है कि पार्लियामेंट का जो सिक्योरिटी ब्रीच हुआ
सर, पुढारीच्या ओपन फोरममध्ये काल नितेश राणे होते आणि नितेश राणे
मैंने उस बारे में अभी अभी उस बारे में कहा.
है, मैं अलग पूछ रही हूँ सर.
हाँ, क्या?
राहुल गांधी ने ये भी कहा है कि हमें ये भी देखना होगा कि वो जो लड़के थे या फिर एक जो लड़की थी, हाँ, बेरोजगारी के
बेरोजगार थे. उस बारे में मैंने बात किया. बेरोजगारी बड़ा मुद्दा है इस देश में. एक फ्रस्ट्रेशन है युवाओं में, युवाओं में फ्रस्ट्रेशन है. पकौड़े नहीं तल सकते, पकौड़े तलने के लिए भी जगह चाहिए ना, वो आप दीजिए ना फिर.
सर, इस कॉन्स्पिरेसी के पीछे क्या है वो देखना
कोई नहीं है कॉन्स्पिरेसी, बेरोजगार लोग है, युवा बेरोजगार है, महंगाई से त्रस्त है, किसान आत्महत्या कर रहा है, उसका फ्रस्ट्रेशन ये युवाओं में मुझे दिख रहा है.
सर, पुढारीच्या ओपन फोरम कार्यक्रमामध्ये काल नितेश राणे होते, तेव्हा त्यांनी असं सांगितलेलं आहे देशात
हा,
ये जो डेट थी वो सिग्निफाई कर रही थी जो पार्लियामेंट पे अटैक हो रहा था, वो डेट पे एग्जैक्टली ऐसी चीज होना कैसे देखते हैं इस चीज को?
जमात उसे जिम्मेदार सरकार है. अमेरिका से कोई धमकी देता है 13 तारीख को मैं कुछ करूंगा इस देश में, दिल्ली पुलिस क्या कर रही थी, इंटेलिजेंस क्या कर रहा था, रॉ क्या कर रहा था, जिम्मेदार कौन है?
जी.
हम है क्या? बार बार धमकियां मिल रही थी ना आपको. अमेरिका से कोई खालिस्तानी एक धमकी दे रहा था, ऐसे मैं सुन रहा हूं. आपको इस प्रकार का अलर्ट का मैसेज आया है. हाँ, तो आप क्या कर रहे थे मुझे बताइए. आप चुनाव में व्यस्त थे, आप शपथ ग्रहण में व्यस्त थे, आप मुख्यमंत्री बनाने में व्यस्त थे. चलिए, thank you.
Thank you sir, thank you.
तर अदानींच्या घशातून मुंबई काढा ही देशाची मागणी आणि त्याच मागणीसाठी काल धारावीमध्ये सगळे धारावीकर एकवटलेले होते असं Sanjay Raut यांनी सांगितलेलं आहे. सगळे उद्योग हे एकाच राज्यात जात आहेत असं म्हणत त्यांनी सध्याच्या सरकारवर देखील टीका केलेली आहे. संसदेमध्ये ज्यांनी घुसखोरी केली ते सगळेजण बेरोजगार होते. बेरोजगारी ही या देशासमोरची खूप मोठी समस्या असल्याचं सुद्धा Sanjay Raut म्हणाले.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.